शहरस्तरीय वुशू स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भू म पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयानं उज्ज्वल यश संपादित केलं.
जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय वुशू स्पर्धेत विविध वजन गटात पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भू म पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयानं उज्ज्वल यश संपादित केलं. बी पी एड कॉलेज नेहरू नगर इथं झालेल्या या स्पर्धेत महाविद्यालयातील रुद्राक्षा नराल चाळीस किलो गट प्रथम क्रमांक, स्नेहा तुरेराव बावन्न किलो गट द्वितीय क्रमांक, आकांक्षा काकी साठ किलो गट तृतीय क्रमांक. यापैकी रुद्राक्षा नराल हिची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, सर्व विश्वस्त मंडळ, प्राचार्या गीता सादुल यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व खेळाडूंना उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल आणि प्रसाद कर्रे यांचं मार्गदर्शन लाभलं.